नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25च्या अनुदान वितरणबाबत काय शासन निर्णय आलेला आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. शासन निर्णय एक प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय झालेला आहे. सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये आता 2 2202 सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण 196 जिल्हा परिषद सहाय्य 1 प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषद सहाय्य 1 1 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदेनं संप्रेषण अनुदान आणि नियंत्रण अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे वितरण अनुदान. त्यानंतर सर्वसाधारण शिक्षण 80 सर्वसाधारण 1 संचालन प्रशासन आयुक्त शिक्षण. सन 2024-25च्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. ज्यामध्ये वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना अटी तसे मुंबई वित्तीय अधिनियम 1951 मधील परिशिष्ट 26 मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदान असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेत घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतेही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक 1 मे 2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असताना उमेदवारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्याचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. तसेच इतर लेखाशीर्षाकडे वळती करण्यात येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रण अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास 10 तारखेमध्ये सादर करायचा आहे. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचे पालन करावं. 17 एप्रिल 2015 अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारांतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग 2 मध्ये अटी व शर्तीचं पालन करून सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. खाजगी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभागमध्ये अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.